तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. जसं मी तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं, बुद्ध आणि त्याच्या धम्म मी वाचनाला सुरुवात केलेली आहे आणि जे एक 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 एपिसोड मी तुमच्यासमोर दाखवत आहे, सादर करत आहे. जसं मी मागच्या तुम्हाला दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचे पूर्वज कोण होते, भगवान बुद्धाचे कुळ काय होते आणि भगवान बुद्धाचा जन्म कसा झाला. आता आपण बघणार आहोत की असित मुनीचे आगमन आणि महामायेचा मृत्यू. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करून आम्हाला मनोबळ द्या मित्रांनो. तर आता बघूया आपण असित मुनीचे आगमन. ज्यावेळी या बालकाचा जन्म झाला त्यावेळी या बालकाचा जन्म म्हणजे सिद्धार्थ गौतमाचा जेव्हा जन्म झाला त्यावेळेस असित नावाचे एक तपस्वी हिमालय पर्वतावर राहत होते. जेव्हा असित ऋषीने पाहिले की अंतरिक्षातील देवबुद्ध या शब्दाची घोषणा करीत आहेत आणि व त्याचा प्रतिध्वनी चोहोकडे उमटत आहे, त्यांनी पाहिले की ते आपली वस्त्राभूषणे मिरवीत इकडून तिकडे हर्षभराने फिरत आहे. त्यांनी विचार केला की ज्या ठिकाणी बुद्धाचा जन्म झाला तिथे जाऊन आपण बघूया. त्याने आपल्या दिव्य दृष्टीने सर्व जंबूद्वीपाचे निरीक्षण केले. तेव्हा शुद्धोधनाच्या गृही तळपणारा एक दिव्य बालक जन्माला आले असून त्यावेळी अंतरिक्षातील सर्व देव हर्षभरित झाले आहेत असे त्यांना दिसले. म्हणून ते महान ऋषी उठले आणि आपला पुतण्या नरदत्त याला बरोबर घेऊन राजा शुद्धोधनाच्या गृही आले व त्याच्याकडून राजवाड्यात प्रवेशद्वारे उभे राहिले. पहा, एका वाक्यात सांगतो मित्रांनो, जेव्हा असित मुनीला माहीत झालं की सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला आणि खूप सगळीकडे चहूबाजूने एक चांगलं वातावरण निर्माण झालं, तेव्हा त्यांनी आपला पुतण्या नरदत्त याला घेऊन राजा शुद्धोधनाच्या घरी, घरी म्हणण्यापेक्षा त्यांच्या राजवाड्यात ते आले आणि त्यांनी तिथे जाऊन राजा शुद्धोधनाला विनंती केली की आम्हाला त्या बालकाचे दर्शन करू द्या. तेव्हा राजा शुद्धोधनाने त्यांना अनुमती दिली आणि त्यांनी बालकाजवळ नेले. आणि पुढे बघा काय झालं. असित मुनी शुद्धोधन राजाजवळ गेले व त्यांच्यापुढे उभे राहून, विजय असो राजा, तुझा विजय असो, तू आयुष्यमान हो आणि आपले राज्य सर्व धर्माने चालो, असा त्यांनी आशीर्वाद दिला. तुझा खूप जय जयकार हो, तुझी प्रसिद्धी चांगली हो आणि तू मोठ्या पदावर जा, म्हणजे चांगलं तुझं राज्य झालं, असा त्यांनी आशीर्वाद दिला.
आणि राजा शुद्धोधनाने त्याला साष्टांग नमस्कार केला, त्यांना जेवण वगैरे दिले आणि त्यानंतर त्यांनी बालकाला दाखवलं. शुद्धोधन म्हणाले, मुनिवर, बालक आता झोपला आहे, थोडा वेळ आपण थांबण्याची कृपा कराल का? ऋषी म्हणाले, म्हणजे कोण? असित राजा. असित मुनी काय म्हणाले बघा, राजा, असे थोर महात्मे जास्त वेळ झोपत नाहीत. हे थोर महात्मे स्वभावातच जागृत असतात. इतक्यात त्या महान ऋषीवर अनुकंपा करून दाखवून त्या बालकाने आपण जागे झाल्याची हालचाल केली. बालक जागे झालेले पाहता शुद्धोधनाने आपल्या दोन्ही हाताने त्याला उचलून ऋषीच्या समोर आणले. बघा, म्हणजे छोटंसं बाळ होतं ते जागे झालं, म्हणजे सिद्धार्थ गौतम जागे झाले आणि त्यांनी राजा शुद्धोधनाने त्यांना उचलून असित मुनीकडे त्यांना नेलं. त्यावेळेस असित मुनी काय म्हणते बघा, असित ऋषीने त्या बालकाला निरखून पाहिले तेव्हा ते महापुरुषाच्या 32 लक्षणांनी 80 शुभ चिन्हांनी युक्त असलेले त्यास दिसले. त्याने पाहिले की त्यांचा देह शुक्र व ब्रह्मा यांच्यापेक्षाही अधिक तेजस्वी आहे व त्याचे तेजोमंडल व त्यांच्यापेक्षा सहस्त्र अधिक पटीने देदीप्यमान आहे. असित ऋषीच्या मुखातून उद्गार निघाले, निसंदेह या पृथ्वीतलावर हा अलौकिक पुरुष अवतरला आहे. असे म्हणून असित मुनी आपल्या आसनावरून उठले व आपले दोन्ही हात जोडून त्यांनी त्या बालकाला साष्टांग नमस्कार घातला. त्यांनी बाळाभोवती प्रदक्षिणा केली आणि त्याला हातात घेऊन ध्यानमग्न स्थितीत उभे राहिले. म्हणजे पहा, जेव्हा सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला तेव्हा असित मुनीनं काय बघितलं बघा, 32 लक्षणांनी हे बालक आहे आणि 80 शुभ चिन्हांनी युक्त आहे. म्हणजे असा दिव्य पुरुष एक त्यांच्या घरी जन्माला आलेला आहे. तेव्हा असित मुनी समोर काय म्हणते बघा, असित ऋषीला पूर्वीची सुपरिचित भविष्यवाणी माहीत होती. गौतमाप्रमाणे महापुरुषाच्या 32 लक्षणांनी युक्त असलेल्याच्या पुढे दोनच मार्ग असतात, तिसरा नाही. जर तो मनुष्य जीवनात राहिला तर तो चक्रवर्ती सम्राट होईल, पण गृहत्याग करून त्याने संन्यास घेतला तर तो सम्यक संबुद्ध होईल. असं कोण म्हणते? असित मुनी. जर हा बालक गृहस्थ जीवनात आपल्या वैवाहिक जीवनात जर राहिला तर तो चांगला खूप मोठा राजा बनेल, आणि जर त्याने संन्यास घेतला, घरदार राज्य जर सोडलं तर तो सम्यक संबुद्ध होईल. असं कोण म्हणते? असित राजा मुनी, असित मुनी म्हणतात. त्यानंतर असित ऋषींना खात्री होती की हे बालक गृहस्थ जीवनात राहणार नाही. त्या बालकाकडे पाहून अश्रू ढाळीत दीर्घ निश्वास टाकून ते ऋषी रडू लागले. असित मुनी अश्रू ढाळीत व दीर्घ श्वास टाकीत रडत आहे हे शुद्धोधनाने पाहिले. असित मुनी रडत असलेले पाहून शुद्धोधनाच्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि त्यांनी व्याकुलतेने असित मुनीला विचारले, हे मुनिवर, अशा रीतीने का रडत आहात? अश्रू का ढाळीत आहात? दीर्घ निश्वास का टाकीत आहात? माझ्या बालकाचे भविष्य निर्विघ्न आहे ना? असित मुनी रडत आहे आणि त्यावर राजा शुद्धोधन म्हणत आहे की का बरं तुम्ही रडत आहात? माझ्या बालकाचं जे भविष्य आहे ते चांगलं आहे की नाही हे मला सांगावं. त्यावर असित मुनी काय म्हणते बघा. हे ऐकून ऋषी म्हणाले, राजा, मी बालकासाठी रडत नाही, त्याचे भविष्य अगदी निर्विघ्न आहे. मी रडतो आहे ते माझ्यासाठी. का बरं? शुद्धोधनाने विचारले. ऋषी उत्तरले, मी वयोवृद्ध झालो आहे. माझे आयुष्य आता संपत आले आहे. निश्चितपणे हे बालक बुद्ध होणार असून ते परमोच्च अशी सम्यक संबोधी प्राप्त करून घेईल. तदनंतर आजवर या पृथ्वीतलावर जे कोणी करू शकले नाही ते धर्मचक्र परिवर्तन हे बालक करेल. जगताच्या सुख समृद्धीसाठी तो आपल्या महान तत्वाचा उपदेश करेल. ज्या धार्मिक जीवनाची तो घोषणा करेल ते जीवन आरंभी कल्याणकारक, मध्ये कल्याणकारक आणि अंती कल्याणकारक असेल. ते शब्द शब्दाच्या भावार्थ यांनी परिपूर्ण, शुद्ध आणि पवित्र असेच असेल. तर असित मुनी पुढे काय म्हणते बघा. ज्याप्रमाणे एखादे उंबराचे फूल क्वचितच वेळी व स्थळी या जगात उमललेले दिसते, त्याचप्रमाणे असंख्य पर्वकालानंतर या जगताच एखाद्याच वेळी व स्थळी पूजनीय बुद्ध उदयास येतात. त्याचप्रमाणे राजा, हा मुलगा सुद्धा निसंशय परमज्ञान प्राप्त करून सम्यक संबुद्ध होईल आणि असंख्य जीवनांना सुख दुःख सागरातून तरून नेऊन परमसुखाची स्थिती प्राप्त करून देईल. परंतु हे बघण्यासाठी मी जिवंत राहणार नाही, असे कोण म्हणते? असित मुनी म्हणते राजा शुद्धोधनाला. तेव्हा असित मुनी पुढे काय म्हणते बघा. तेव्हा असित मुनी त्याचा पुतण्या नरदत्त याला म्हणाले, नरदत्ता, जेव्हा हे बालक बुद्ध झाल्याचे तू ऐकशील तेव्हा त्याच्याकडे जाऊन त्याच्या ज्ञान मार्गाचा अनुग्रह कर, ते तुला सुख शांतीचे व कल्याणप्रद ठरेल. असे म्हणून असित मुनी राजाची अनुज्ञा घेऊन ते आपल्या आश्रमाकडे निघून गेले. पहा मित्रांनो, किती मोलाचा संदेश दिलेला आहे ह्या चॅप्टरमध्ये, ह्या प्रकरणामध्ये. असित मुनीच्या आगमनामध्ये जे भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म यात सांगितलेलं आहे की भगवान बुद्धाचा जेव्हा जन्म झाला त्या सगळीकडे लोक आनंद व्यक्त करत होते. तेव्हा असित मुनीला हे समजलं आणि ते राजा शुद्धोधनाच्या राज दरबारात आले आणि त्यांनी असित मुनी त्यांनी राजा शुद्धोधनाला विनंती केली की मला त्यांना नवजात बालकाचे दर्शन करू द्या. तेव्हा राजा शुद्धोधनाने त्याला अनुज्ञा दिली आणि ते बघून असित मुनी इतके आनंदित झाले की मी आणि ते लगेचच लढायला लागले की आता मी वृद्ध झालो आहे, म्हणजे वयोवृद्ध झालेलो आहो आणि हे बालक जेव्हा सम्यक सम्यक बुद्ध बनेल ते मात्र मी बघू शकणार नाही. पण त्यांनी त्यांच्या पुतण्याला म्हटले की जेव्हा हे बालक ज्ञान प्राप्त करेल, आपल्या धम्मचक्र प्रवर्तनाचे मार्ग लोकांना सांगेल, तेव्हा तू त्यांच्या जाऊन शिष्य बन, त्यांच्याकडून हे दीक्षा वगैरे घे, त्यांचा जो मार्ग मधातही कल्याणकारी, सुरुवातीलाही मध्यम आणि शेवटही चांगलाच असेल असं सांगितलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण महामायेचा मृत्यू, बालपण आणि शिक्षण आणि बालपणीचे लक्षण आणि विवाह आणि पुत्राचे संरक्षण करायचे पित्याच्या योजना हे चार गोष्टी आपण बघणार आहोत मित्रांनो. तर ह्या व्हिडिओला तुम्ही काय म्हणताय मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा मित्रांनो, हे जे भगवान बुद्ध आणि त्याची धम्म मी तुम्हाला जी सिरीज चालू केलेली आहे हे तुम्हाला कशी वाटली हे देखील सांगा. आणि तुमच्या सपोर्टची आम्हाला फार गरज आहे, तर जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय.